कुठल्याही पदावर
कुठल्याही पदावर नसताना.
कुठल्याही पदावर नाही होते आप्पा, तरी सुद्धा आमचं ऐकून त्यांनी एवढी सुविधा करून दिली आम्हाला.
दिलीप आप्पा साळवे यांनी आम्हाला लय सहकार्याची भावना केली आहे. यांनी काही पद असताना, काही काही नसताना यांनी आम्हाला रोडची सोय करून दिली, लाईटांची सोय करून दिली आहे. यांनी आम्हाला लाईटची सोय केली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. आता रोडचं बी काम के- चालू करताय दिलीप आप्पा साळवे. यांना बहुमताने विजय करा, यांना नगरपालिकेला बसवायला पाहिजे.
बाळापूर उपनगरातील दुर्लक्षित असलेल्या भागात पोहोचून सामाजिक कार्यकर्ते दिलीप आप्पा साळवे यांनी रस्ते व पथदिव्यांची सोय करत समस्या सोडवल्या आहेत. जे गेल्या काही वर्षात लोकप्रतिनिधींना जमले नाही ते आप्पांनी केवळ महिन्याभरात काम मार्गी लावले आहे. विशेष म्हणजे कुठल्याही पदावर नसताना दिलीप आप्पा साळवे यांनी प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांच्या समस्या सोडवल्यानं या नागरिकांनी दिलीप आप्पांचे आभार देखील मानले आहे. जनतेचा आवाज ऐकून धावणारा या सामाजिक कार्यकर्त्याला एकदा संधी देऊन बहुमताने विजयी करावे अशा भावनाही या नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. धुळे महापालिका हद्दीत असलेला व बाळापूर उपनगर येथील दुर्लक्षित असलेला भाग म्हणजे सुभाषनगर परिसर. गेल्या अनेक वर्षापासून हा परिसर विकास कामांपासून वंचित आहे. केवळ मतदान मागण्यासाठी या ठिकाणी लोकप्रतिनिधी येत असतात, मात्र प्रत्यक्षात विकास काम करण्यासाठी कोणी येत नाही. त्यामुळे अनेक वर्षापासून या परिसरात रस्ते, गटारी, पथदिवे व काही भागात पाण्याच्या समस्या सुविधा नाहीत. त्यामुळे येथील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते दिलीप आप्पा साळवे यांची भेट घेतली. दिलीप आप्पा साळवे यांच्या जवळ समस्या मांडल्यानंतर तात्काळ दिलीप आप्पांनी या समस्यांचा पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला यश मिळवत येथील नागरिकांसाठी पाण्याची, पथदिव्यांची व्यवस्था तसेच रस्त्यांची समस्या सोडवून प्रभाग क्रमांक बारा येथील नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. या नागरिकांनी दिलीप आप्पांचे आभार मानत त्यांना एकदा नगरसेवकासाठी संधी देऊन बहुमताने विजयी करावे असे आवाहन व भावनात्मक प्रतिक्रियाही दिल्या आहेत. Bureau report, Rajyakarbharnews, Dhule.
Dilip आप्पा त्यांनी साहेबांनी आमचं एवढं सुविधा करून दिली, रोडाचं काम केलं. इतक्या दिवसापासून कोणीच करत नव्हतं दादा, पण साहेबांनी दिलीप साहेब आप्पा साहेबांनी करून दिलं. आणि पथदिवे पण नाही, पाण्याची सोय नाही, काय नाही. एवढे पाच सहा दिवसा वर्षापासून आम्ही इथं राहते, पण कोणीच आमच्याकडे बघितलं नाही.
कोणी आमच्याकडे बघितलं नाही, पण यांनी आम्हाला रस्ता करून दिला, लाईट लावून दिले.
पण त्यांनी रस्ता करून दिला, लाईट लावून दिली त्यांनी.
किती वर्ष झाले तुम्हाला या ठिकाणी राहायला?
सहा वर्ष झाले आता येऊन सनी, कोणी आलं नाही इथं दादा.
बस सहा वर्षापासून कोणी नगरसेवक या परिसरात आला नाही का?
कोणी आलं नाही, फक्त मतदान पुरता येतात, त्याच्यानंतर कोणी येत नाही.
मतदान पुरतं येतं सांगून देतात, त्याच्यानंतर कोणी येत नाही.
मग
आम्हाला लाईट लावून दिले, लाईट सुद्धा नव्हते, साप निघायचे ते कधी सुविधा नाही आहे.
पण लाईट नाही होत, साप निघायचे, पाण्याची सुविधा नाही आहे. परत येऊन जायचे, काहीच करायचे नाही.
येऊन जायचे पण काहीच करायचे नाही इथं.
पण आप्पासाहेबांनी आप्पासाहेबांनी केलं आमचं एवढं, आमच्याकडे बघून करून देत आहे.
आप्पा कुठे आप्पा कोणत्या पदावर नसताना बी आम्हाला या रोडचा रोडची सोय करून दिली.
कोणत्या पदावर नाही आहे ते.
राहतोय. भरपूर जणांना आम्ही सांगितलं की इथे काय असं बस सोयी सुविधा नाही आहे. मग आम्ही सगळ्यांनी मिळून सण आप्पांकडे गेलो, दिलीप आप्पा साळवे यांच्याकडे गेलो.
आणि आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की इथे आम्हाला अशी सुविधा पाहिजे नाही. त्यासाठी त्या म्हणजे सगळ्याच इथल्या लोकांनी प्रयत्न केला. आम्ही गेलो आणि ते पण इथं येऊन गेले आणि बघून गेले.
प्रयत्न केला, येऊन गेले, बघून गेले स्वतःहून.
ते दोन तीन वेळेस येऊन गेले ते.
दोन तीन वेळा आले आप्पा.
आणि मग हे त्यांनी काम सुरुवात केली. कुठल्याही पदावरती नसताना.
कुठल्याही पदावर नाही होते आप्पा, तरी सुद्धा आमचं ऐकून त्यांनी एवढी सुविधा करून दिली आम्हाला.
दिलीप आप्पा साळवे यांनी आम्हाला लय सहकार्याची भावना केली आहे. यांनी काही पद असताना, काही काही नसताना यांनी आम्हाला रोडची सोय करून दिली, लाईटांची सोय करून दिली आहे. यांनी आम्हाला लाईटची सोय केली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. आता रोडचं बी काम के- चालू करताय दिलीप आप्पा साळवे. असे नेता आम्हाला नगरसेवक म्हणून आम्हाला निवडून देणे हे यांना अशा मा- अशा माणसांनी चांगलं काम करताय. यांना बहुमताने विजय करा, यांना नगरपालिकेला बसवायला पाहिजे. अशा लोकांना पुरा बाळापूर शिवार यांना निवडून द्यायला पाहिजे असं माझी इच्छा आहे. हे लोक कामाचे लोक आहे, यांनी आपल्याला सहकार्य केलेले आहे. हे माझे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.